Doctor Babasaheb आंबेडकरांचं बालपण हे satara येथील घरामध्ये गेलेलं आहे आणि त्या साताऱ्याच्या घराची अक्षरशः खंडार रूपामध्ये निर्माण झालेली अवस्था शासनाचे लक्ष व्हावे म्हणून आदरणीय संजय ठोकळे यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी व्यथा गाथा या ठिकाणी मांडलेली आहे. त्या ठिकाणी वास्तव्यात असलेले उदय लक्ष्मणरावजी आमे यांच्याशी सुद्धा चर्चा केलेली आहे. तर चला हा व्हिडिओ आपण या ठिकाणी शेअर करूया.
अहो, काय नाही, फक्त आम्ही बाहेर व्हा की.
हा.
कशाला बाहेर व्हा की?
हो हो
आत कशाला येताय?
पण एवढं दादा चिडून काय उपयोग आहे का
हो दादा, हो म्हणतोय.
काय चिडून म्हणजे अहो आमच्या
सांगा?
दादा दादा हो
अहो
एक मिनिट, त्यांची
दादा,
ऐकू दे की त्यांना, ऐकू दे की त्यांना.
व्यथा ऐकू द्या त्यांच्या. हां बोला.
अहो आमची हालत बेकार केली, बेकार खायची मोचत केली आहे माहितीये का?
कशामुळं कशामुळं?
आमची जागा असून आम्हाला हाकलत्यात बाहेर एवढे एवढे पैसे देऊन. हा, बाबासाहेबांनी हे सांगितलं का आम्ही त्यांची जागा सांभाळली म्हणून की आम्हाला बेकार करायचं?
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे.
हा, तुमची जागा आहे, तुमच्या जागेला किंमत तुम्हाला देतात, काडीमोल किंमत, आणि बाहेर हाकलत्यात.
बरोबर. हं. हां, हां.
हा, हे चालेल का तुम्हाला? का बाबासाहेबांनी हे लिहून ठेवले की मी जिथं राहिलोय तिथं माझी जागा घेऊन त्यांना बेकार करा?
नाही नाही,
नाही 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 नाही.
नाही नाही, असं नाही, असं काय नाही सांगितलं.
मग असंच सांगितलंय.
असं काही नाहीये, असं काही नाही.
नाही नाही, असं काय नाही.
अरे आम्हाला हाकलत होते, हाकलून देत होते. खोटं सांगतोय का?
अच्छा.
जे हाकलून देत असेल ते बाबासाहेबांचे अनुयायी नसतील नाही का
परिस्थिती काय आपण तुमच्यावर आम्ही
अहो सरकारच आहे,
बाबासाहेबांना? हम्म.
हो.
सरकारनेच आम्हाला हाकललंय,
अच्छा.
अच्छा.
सरकारच हाकलत होतं. खोटं वाटत असेल विचारा, कुणालाही विचारा.
हां, आपण आता ह्या जागेचे मालक आहात का?
हो, पण मालक आहेत उदय आमने.
अच्छा. आपलं नाव काय? उदय आमनेजी.
हा, आणि कोणी नाही, तुम्ही फक्त आज आलाय हा की परत कधी आयुष्यात दिसणार नाही तुम्हाला.
हो हो. अच्छा.
आमची कथा ऐकणार, वाईट वाटेल तुम्हाला ही.
हो हो हो. नाही नाही, अगदी तुमचं बरोबर आहे.
नाही, आम्ही कसं आहे, आम्ही आता मावळमधून
हां,
मग तेच सांगतोय ना,
आलेलो आहे, फक्त पाहण्यासाठी आलो की बाबा आम्हाला
पुण्यावरून आले.
तेच म्हणतोय ना,
हं.
इथली काहीच परिस्थिती माहिती नव्हती.
मग आम्ही तेच म्हणतोय तुम्हाला. तुम्ही फक्त इथं येणार, बघणार आणि जाणार.
हम्म. हम्म.
त्या घरातल्या व्यक्तीचं काय काय आहे ह्याचं तुमच्या डोक्यात काहीच नाही.
काय आहे बरोबर. हो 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 हो. काहीच नाही, काहीच नाही. अगदी अगदी बरोबर आहे. हो.
बघा बघा कसे बोलतात माणसं तुमची,
नाही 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 नाही, ते बघू देतायत, ते बघू
दादा राहू द्या, राहू द्या.
बघा.
त्यांची परिस्थिती काय आम्ही नाही बोलू, तुमची परिस्थिती काय नाही बोलू शकत, ठीक आहे.
देतायत ते. त्यांची परिस्थिती सध्याची काय आहे ते त्यांनाच माहिती.
हा, आम्ही तुम्हाला आत यायलाही नाही म्हणत नाही, तुम्ही आत सुद्धा जाऊ शकता.
हो हो. हं.
हम्म.
परवानगी फक्त कोर्टात ना आणा किंवा कलेक्टरकडे जाऊ शकता.
अच्छा. हां हां. अच्छा.
मी अडवत नाही तुम्हाला.
ना, बरं बरं बरं.
हा, त्या अक्षरशः रोज रडतोय मी.
हां हां. अच्छा.
नाही बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही, हो,
असं तुमची परिस्थिती
आम्ही आम्ही
अगदी मान्य मान्य
काय असेल ते नाही,
समजू शकतो.
मान्य.
आमची जागा असून आम्हाला खाता येत नाही आज.
अच्छा अच्छा.
आणि ते घर
बरोबर आहे, आम्ही समजू शकतो.
हे सरकारने एवढा अत्याचार केला, सरकार करते आज.
पडायला आले त्याला, हा, आणि घर हे पडायला आले
हो.
हां.
तर दुरुस्ती करायला सुद्धा परवानगी देत नाही.
वा वा वा.
बघा, बघायचं आहे का घर कसं गळतंय ते, आम्ही झोपतोय कसं ते बघायचं आहे का?
दाखवत आहे का?
एकाने यायचं फक्त. तुम्ही कोण व्यवस्थित सुशिक्षित असेल नाही नाही.
बरं, तुम्ही या या या, मी सुशिक्षित या.
थांब, एक
तू काय किती शिकलेस
मी BCom झालेलो आहे.
मिनिट, मी जातो, मी जातो.
तुम्ही?
बरं या.
चल, मग माझं शिक्षण खूपच XYZ आहे.
हा, म्हणजे एकटेच आहे.
चल चला चल. ओके, एक मिनिट.
कॅमेरा.
हा,
हो
त्यांनाच बघू द्या, त्यांनाच बघू द्या.
हो हो, चल. हं.
चला त्या पण फोटो काढून घ्या, ग्रुप फोटो काढून घ्या.
ताई जय भीम.
फोटो काढू दे.
मी बूट काढू काय?
नाही, असू दे, असू दे, असू दे.
हं? असू
आता तुम्हाला आम्ही राहतोय त्यामुळे आमचं आम्हाला काय माहीत वाटत नाही.
असू द्या, नक्की असू द्या.
असू दे, असू असू दे, काही नाही.
हां.
या, हा बघा, ते पडायला आले, कौलावर आहे सगळं. हां, या इकडे, इकडे या, आत या, आत या, या की. हा बघा, हाय बघ.
अरे रे रे, खूप विचित्र अवस्था झालेली आहे.
हां, आणि हे तुम्ही नुसते बघता, आम्ही काहीतरी करू म्हणता, पण तुम्ही कोण लोक येत नाही, पैसे काढत नाही, दुरुस्त तर करावी.
हां हां. हं. हां. येत नाहीत, येत नाहीत. हो हो. हं, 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 हं. हो हो, येस, बाबासाहेबांचं घर आहे.
बाबासाहेबांचं घर आहे ना, तर तुमच्याकडनं एक 5-5 रुपये जरी काढले तर किती अमाप होतील.
हं. हो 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 हो, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
हा, होतील का नाही? मग दुरुस्त करायला तुम्हाला
तुम्ही हे तुमचं ठळक मांडा आता, ठळक मांडा तुमचं काय.
काय मांडायचं आहे? काय सरकार हे बघतच नाही आमच्याकडे. तर आमची दशा वेगळ्या बेकार करून टाकली आहे सरकारने.
हं.
आमचं आम्हाला खाता येत नाही, आमचीच जागा असून आम्हाला खाऊन देत नाहीत. काय करू आम्ही सांगा.
ठीक आहे, आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न करायचा ते तर करूया.
बघा, उलट धन्यवाद तुम्ही.
ठीक आहे, आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न, समाजापर्यंत हा मेसेज जाणार आणि अख्ख्या भारतामध्ये हा मेसेज जाणार.
मी तुमच्या आभारी मानेन.
महाराष्ट्राच्या बाहेर ज्यांना मराठी कळतं ते हिंदीमध्ये ट्रान्सलेट किंवा कन्नडीमध्ये ट्रान्सलेट करून हे त्यांच्यापर्यंत पोचवलं जाईल.
हां,
ठीक आहे.
बघा, माझी आज
हो, आपलं परत एकदा आपलं नाव?
माझं उदय लक्ष्मण आमने, माझ्या वडिलांची जागा घेतलेली आहे, ही खरेदी केलेली आहे.
अच्छा. हं, हं. अच्छा.
ही एवढी मोठी जागा असून सुद्धा मला माझे 30 गुंठे जागा आहे, जवळजवळ 1 एकर जागा आहे, तरी सुद्धा सरकारने आम्हाला हाकलत होतं.
हं. किती एकर जागा आहे? 30 गुंठे जागा, म्हणजे अर्धा एकर आहे, एक एकरच जागा आहे. हं. हं.
तर आज आमचे उदरनिर्वाहाचं साधन नाही माझं.
अच्छा.
आई गेली, बाप गेले, मी आता एकटाच आहे, काय करणार?
हं. अच्छा. हो हो हो.
उदरनिर्वाहाचं अजिबात साधन नाही आणि सरकार आमच्याकडे दुर्लक्षच करत.
नाही, हा व्हिडिओ सगळीकडे जाणार, सगळीकडे जाणार. ठीक आहे ना, काळजी नसावी.
बघा
हा व्हिडिओ सगळीकडे जाणार.
पण
अजिबात याची दुरुस्ती झालेली नाही आहे. सरकार पण ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही आहे, उलट ह्या परिवारावर दबाव आणत आहे. मग इथं साताऱ्यातले कार्यकर्ते काय करतात हा मोठा प्रश्न आहे. साताऱ्यातले, कराडातले, सांगलीतले कार्यकर्ते काय करतात? आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत. ठीक आहे, आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत. बाबासाहेब आंबेडकर लहानाचे मोठे इथं झालेले आहेत साताऱ्यामध्ये. त्या साताऱ्यामधलं हे घर आहे जे जे तुम्ही पाहतात, आणि हे ते ते मालक आहेत, हे जे ते ते मालक आहेत, हे पहा, त्यांचं हे घर आहे.
इकडे
ठीक आहे ना, हे त्यांचं घर आहे. हॅलो, हे खूप खूप म्हणजे ह्या घराचे खूप हाल झालेले आहेत, खूप हाल झालेले आहेत.
हे बघ, हे बघ, हे बघ, आता आम्ही कसं झोपतोय बघा.
Yes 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 yes. अरे बापरे, हे पाणी असं पडतंय म्हणून हे लावलेलं आहे. ठीक आहे ना, हे पाणी पडतंय म्हणून हे प्लॅस्टिकचा कव्हर लावलेला आहे त्यांनी, पाहू शकता.
घराची दुर्दशा तर आमची कशी दुर्दशा असेल, आम्ही कसं खावत असो.
सहसा हो हो हो, मी सगळीकडे हा व्हिडिओ टाकेन. हां, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका दादा.
मालकाची दुर्दशा काय चालली आहे?
येस, हां. हं.